राजा सत्राजित आणि स्यमंतक मणीची संपूर्ण कथा. सत्राजित यादव वंशातील प्रतापी राजा होता. त्याने सूर्यदेवाची कठोर तपश्चर्या केली. तपश्चर्येमुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्याला स्यमंतक मणी दिला, जो अद्वितीय आणि अपार संपत्तीचा स्रोत मानला जातो. सूर्यदेवाने सांगितले की या मणीमुळे जेथे तो असेल तेथे समृद्धी, शांती आणि आरोग्य नांदेल. हा मणी सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी चमकत असे. स्यमंतक मणी दररोज 8 भार सोने निर्माण करत असे. या मणीमुळे त्या प्रदेशात कोणतीही नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ किंवा रोगराई होत नसे. मात्र मणी योग्य हातात नसल्यास तो संकटमय ठरू शकतो. सत्राजित हा मणी सतत स्वतःजवळ ठेवत असे आणि मणीच्या शक्तीमुळे गर्विष्ठ बनला होता. श्रीकृष्णाने सत्राजिताला सल्ला दिला की हा मणी यादव कुलाच्या हितासाठी द्यावा, पण सत्राजिताने नकार दिला. सत्राजितचा भाऊ प्रसेन एकदा मणी घालून शिकारीसाठी गेला. त्याला जंगलात सिंहाने ठार मारले. मात्र तो सिंह नंतर जांबवंत नावाच्या अस्वलाने मारला. जांबवंताने स्यमंतक मणी त्याच्या गुहेत नेला आणि तो आपल्या मुलांसाठी खेळण्याचे साधन म्हणून ठेवला. प्रसेन गायब झाल्यावर सत्राजिताने श्रीकृष्णावर मणी चोरल्याचा आरोप केला. श्रीकृष्णाने स्वतःवरचे आरोप खोटे सिद्ध करण्यासाठी प्रसेनचा शोध घेतला. शोधादरम्यान त्यांना सिंहाचा मृतदेह आणि जांबवंतांची गुहा सापडली. श्रीकृष्णाने जांबवंतांशी लढा दिला. हे युद्ध 21 दिवस चालले. शेवटी जांबवंताला श्रीकृष्णाची ओळख पटली आणि त्याने माफी मागून स्यमंतक मणी श्रीकृष्णाला परत केला. श्रीकृष्णाने मणी परत सत्रजिताला दिला आणि सत्रजिताने आपली चूक मान्य केली. आपल्या चुकीच्या वागणुकीची भरपाई म्हणून सत्रजिताने श्रीकृष्णाला आपली कन्या सत्यभामा विवाहासाठी दिली. स्यमंतक मणी ही केवळ संपत्तीची गोष्ट नसून ती सत्याचा विजय, जबाबदारीची महत्ता आणि लोभामुळे होणारे परिणाम शिकवणारी कथा आहे. मणी हा संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो, जो मनुष्याच्या विकासासाठी महत्त्वाचा आहे. श्रीकृष्णाने सत्य आणि नीतिमूल्यासाठी संघर्ष केला. यावरून व्यक्तीने सत्यावर विश्वास ठेवावा असे शिकता येते. श्रीकृष्णाने शांततेने आणि ध्येयाने खोटे आरोप झेलले, जे आजच्या जीवनात महत्त्वाचे आहे. ही कथा केवळ पौराणिक नाही, तर आधुनिक जीवनासाठी प्रेरणादायक संदेश देते.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.